कर्जत खालापूरच्या जनतेचे आणि लाडक्या बहिणींचे विशेष आशीर्वाद व प्रेम महेंद्र दादांना मिळत आहे वृषालिताई शिंदे कर्जत खालापूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या प्रचार दौऱ्याला उत्पूर्त प्रतिसाद मिळत आहे या प्रचार दौऱ्याची सुरुवात मंगळवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी खालापूर तालुक्यातील सासगाव धाकटी पंढरी येथे विठ्ठलाच्या दर्शनाने करण्यात आली त्यानंतर महाड येथील वरद विनायकाचे दर्शन घेण्यात आले यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सुनबाई व डॉक्टर माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौभाग्यवती वृषालिताई शिंदे यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की कर्जत खालापूरची जनता महेंद्रदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे त्यांनी विश्वास व्यक्त केला की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मतदारसंघातील सर्व बहिणी महेंद्रदादांना मतदान रूपी आशीर्वाद देतील आणि कर्जत खालापूरमधील लाडक्या बहिणींचे विशेष आशीर्वाद आणि प्रेम त्यांना मिळत राहील त्यामुळे त्यांचा विजय निश्चित असून ते प्रचंड बहुमताने निवडून येतील तसेच मुख्यमंत्र्यांच्या कुटुंबासोबत असलेल्या कौटुंबिक स्नेहसंबंधाच्या आधारावर वृषालिताई या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने कर्जत खालापूर मतदारसंघात आल्या आहेत आणि या मतदारसंघात शिवसेनेचाच भगवा पुन्हा एकदा फडकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय प्रसंगी शिवसेना महायुतीचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम बेल नायकन नेव्हर मिस एन अपडेट